नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत अशी मोदकाची आमटी बनवणार आहोत. दोन हजार बावीसमध्ये आम्ही सारे खवय्येच्या जोडीत गोडी या एपिसोडमध्ये आम्ही भाग घेतला होता आणि तेव्हा एका सासूबाई आणि सूनबाईंनी मिळून ही रेसिपी बनवली होती. तर तेव्हापासून मला ही रेसिपी बनवून बघायची होती, तर आज मी ही मस्त अशी रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. सर्वप्रथम मोदकाचं सारण बनवून घेतलेलं आहे. त्याकरता मी एक टेबलस्पून शेंगदाणे, दोन टेबलस्पून पांढरे तीळ आणि एक टेबलस्पून खसखस घेतलेला आहे आणि हे तिन्ही मी मंद आचेवर दोन ते तीन मिनटं छान परतून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं होतं आणि ते सुद्धा मी मंद आचेवर हे थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत असं भाजून घेतलेलं आहे आणि हाताने आता याचा आपल्याला अशा प्रकारे चुरा करून घ्यायचा आहे. खसखस, तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमधनं वाटून घेतलेत आणि या खोबऱ्यामध्ये ते घातलेत आणि आता याच्यामध्ये मी एक टेबलस्पून आलं मिरची लसणीची पेस्ट घातली आहे. तसेच आता याच्यामध्ये मी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तसेच दोन चमचे धनेजिरं पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी दोन चमचे गरम मसाला आणि दोन चमचे तेल घातलं आहे आणि आता हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. आता मोदकाच्या पारीकरता इथे मी एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, तसेच अर्धा चमचा ओवा मी हातावर चुरडवून याच्यात घातलेला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा तेल घेतलेला आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे मोदकाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. पारीचं पीठ तयार झालेलं आहे. याला मी थोडंसं परत तेल लावून हे छान मळून घेतलेलं आहे आणि आता हे पंधरा मिनटं मी रेस्टिंगला ठेवत आहे. आमटीचं वाटण बनवण्याकरता इथे मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, अर्धा वाटी सुकं खोबरं, एक चमचा आलं मिरची लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं आता पाणी घालून हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. इथे कढईत थोडं जास्त म्हणजे तीन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरं आणि हिंग घातलेलं आहे.
त्यानंतर आता याच्यामध्ये मी बनवलेलं वाटण घातलेलं आहे आणि आता याला तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. याला आता छान तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे आमचूर पावडर, एक चमचा धनेजिरं पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि ते पाणी आणि त्या व्यतिरिक्त याच्यामध्ये मी आठ वाट्या पाणी घातलेलं आहे आणि मंद आचेवर याला आता उकळी आणून द्यायची आहे. आमटीला उकळी येईपर्यंत मळलेल्या पिठाच्या मी अशा प्रकारे लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. लाटीच्या अशा प्रकारे पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता मी हे मोदकाचं सारण घातलेलं आहे आणि तळलेले मोदक कसे आपण बनवतो त्याप्रमाणे हा मोदक बनवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे सगळे मोदक बनवून घेतलेले आहेत. सर्व मोदक बनवून झालेले आहेत आणि आमटीला सुद्धा आता उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये मी ह्या एक एक मोदक आता सोडलेला आहे. मस्त आमटीला साईडने छान तर्री सुटलेली आहे. आता याच्यामध्ये एक एक मोदक मी अशा प्रकारे सोडलेला आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला साधारण हे पंधरा ते वीस मिनटं मंद आचेवर हे मोदक याच्यात शिजवून घ्यायचे आहेत. आमटीला बघा छान तर्री सुटलेली आहे आणि आमटी छान दाट झालेली आहे. मधनं मधनं ही आमटी मी ढवळत होते. आता हे मोदक शिजले आहेत हे कसं ओळखायचं, तर मोदकाच्या मागच्या बाजूला बघा त्याला थोडासा खड्डा पडलेला आहे. असा खड्डा पडलेला दिसला की समजायचं की आपले मोदक छान शिजलेले आहेत. आता याच्यावर मी बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि एक मस्त झणझणीत अशी आपली ही मोदकाची आमटी तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करून घेतला आहे. मस्त झणझणीत अशी ही मोदकाची आमटी तयार झालेली आहे. एखाद्या दिवशी तुम्हाला भाजी आमटी बनवायचा कंटाळा आला किंवा घरातली भाजी संपली असेल तर तुम्ही अशा प्रकारे ही मोदकाची आमटी बनवू शकता. ही आमटी नुसत्या तूप भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर सुद्धा खूप अप्रतिम लागते. तेव्हा तुम्ही ही नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.